संघर्षयोद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांना मारण्याचा कट काही ते कुत्रे येडझुव्या लोक चालू केले, म्हणजे अडीच कोटीची सुपारी आहे, बातम्यामधून ऐकू लागलो. पण अं, इतकं सोपं नाही ते. मराठ्याचं काळीज आहे दादा. ज्या माणसानं एक एक रक्ताचा थेंब जाळून प्रत्येक समाजाला एकत्र करण्याचा प्रयत्न करतोय, शेतकऱ्याबद्दल बोलतोय, आमच्या मराठ्याचं तर काळीजच आहे ते. ते मारण्याचा विचार करणं हे अडीच कोटीला सुद्धा परवडत नाही. विचार करणं, मारायचं लांब. कारण आपल्या मराठा समाजाला घोडा लावायचं आणि गनिमी कावा काय असतंय हे काय इतिहासच मारामारीचा आमचा. त्याच्यामुळं कोण असले विचार करायचा नादाला बी पडणे. आणि जर नादाला पडलं तर पुन्हा कोणाची माय व्हायले तिनंच नादाला पडावं. तुमचं राजकारण तुमच्या लेवलवर करा, पण जे मराठा समाजाबद्दल, ज्या मराठा समाजाच्या काळजीबद्दल बोलतील त्यांच्या आईला कुठे बी घोडा लावायला महाराष्ट्रातला प्रत्येक मराठा समाज कधी बी तयारच असतोय.